मित्रांनो नमस्कार. रॉबर्ट कियोसाकी ला आपण बरंचसं वाचतो, त्याची बरीचशी पुस्तकं रिच डॅड पुअर डॅडपासून सुरू झालेली अगदी, किंवा गाईड टू इन्व्हेस्टिंगपर्यंत अगदी अगदी किंवा नंतर आलेली पण. तर ही सगळी पुस्तकं आपण वाचत असताना त्यामध्ये एक कॉमन सूत्र आहे, ते आपल्याला जर लक्षात घेतलं तर त्यामध्ये एक छानसं फॅक्टर त्यामध्ये त्यांनी दिलेला असतो, तो म्हणजे if money is your problem, money can't be it solution. आपण याच विषयावर थोडंसं आज बोलूया. माझं नाव Atul Thakur, Life Catalyst Private Limited ही आमची कंपनी आहे आणि आम्ही आमच्या व्यावसायिक आणि इतर ट्रेनिंग्समध्ये आर्थिक साक्षरता हा पण एक विषय घेत असतो किंवा असंख्य बाकीचे वर्कशॉप्स करत असतो. त्यामध्ये आर्थिक साक्षरता हा एक विषय हा आमचा प्रमुख असतो. म्हणूनच हा थोडासा विषय आज व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत मांडावा असं मला वाटलं. बऱ्याचशा उद्योजकांना किंवा बऱ्याचशा पार्टिसिपंट्सना जिथे जिथे त्यांचा मनी हा प्रॉब्लेम असतो त्यावेळेस त्यांना असं वाटतं की if money is my problem, money will solve its problem. पैसा आल्याने पैशाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण तुम्ही जर आजूबाजूला नीट निहाळलं किंवा तुम्ही स्वतःच्या लाईफकडे जर नीट पाहिलं तर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की पैशाचा प्रॉब्लेम पैशाने कधीच सुटत नाही. पैशाचा प्रॉब्लेम पैशांनी टेम्पररी सुटलाय असं जरी वाटत असेल तर तो सॉल्व्ह होत नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. तुम्ही प्रॉब्लेमला एक्सटेन्शन द्याल कदाचित. What solves money problem is the education about money. पैशाचं एज्युकेशन हा एकमेव मार्ग आहे ज्या ज्याद्वारे आपला पैशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. अनफॉर्च्युनेटली पैशाविषयी आपल्याला एज्युकेट केलं जात नाही किंवा पैशाचं एज्युकेशन हा फॅक्टर जो आहे हा आपल्या लाईफचा पार्टच नाही आहे. कारण पैसा हा कुठेही शिकवला जात नाही. पैसा हा आपल्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आचरणातून आणि वागण्यातून शिकवला जातो. मित्रांनो, अनफॉर्च्युनेटली हे होतं की पैशाविषयी बोलणं म्हणजेच वाईट आहे असं आपल्या घराघरामध्ये गैरसमज आहे किंवा त्याविषयी काय बोलायचंय हा एक गैरसमज असतो. अकाउंट्स आणि फायनान्समधला डिफरन्स काय याविषयी पण बोललं जात नाही. आम्ही आमच्या प्रोग्राममध्ये नेहमी लोकांना हा प्रश्न विचारतो की तुम्ही स्वतः श्रीमंत होण्यासाठी तुमचे खर्च करताय की इतरांना श्रीमंत करण्यासाठी खर्च करताय? आणि नव्वद टक्के लोकांचा हाच एक्सपिरियन्स असतो की आतापर्यंत त्यांनी जो खर्च केलाय तो इतरांना श्रीमंत करण्यासाठी केलाय, स्वतःला श्रीमंत करण्यासाठी त्यांनी आतापर्यंत काहीच एफर्ट्स घेतलेले नाही आहेत, because they lack the education about money. Financial education हे घराघरात जर पोहोचलं नाही तर प्रॉब्लेम हा होतो की आपण सोसायटी अशी तयार करतोय जी श्रीमंत दिसण्यामध्ये इंटरेस्टेड इंटरेस्टेड आहे, ज्यांना श्रीमंत होण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. They want to look rich, they don't want to be rich. हा फरक आहे. आणि जर तुम्ही खरंच या व्हिडिओद्वारे मला तुमचं तुम्हाला पण आव्हान आहे, तुम्ही स्वतःकडे एक बघा आणि स्वतःच विचार करा की तुमच्या किती ॲक्ट्स तुम्हाला श्रीमंतीकडे घेऊन जात आहेत की तुमचे ॲक्ट्स ह्या तुमचं श्रीमंती कमी करण्यासाठी आहेत.
कारण पैशाचं एज्युकेशन मिळालं तर आपल्याला उपयोग आणि विनियोग या दोन्हीतला फरक कळतो. उपयोग म्हणजे वापर, जो पैसा कमी करतो. विनियोग म्हणजे गुंतवणूक, जे तुमचा पैसा मल्टिप्लाय करते. तो पैशाचा विनियोग झाला पाहिजे, उपयोग नाही. पण या गोष्टी आपण घराघरामध्ये बोलत नाही, शिकवत नाही, शिकत नाही. आणि एकाच गोष्टीच्या मागे लागलेला एक समाज तयार केलेला आहे, तो म्हणजे त्याला असं वाटतं खूप पैसे कमवले म्हणजे आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह. पण एक लक्षात घ्यायला हवं की तुमचं पैसे कमवण्याचे दिवस लिमिटेड असतात, खर्च मात्र मरेपर्यंत चालू असतो. त्यामुळे तुमचा पैसा हा विनियोगात टाकण्याकरता तुम्हाला पैशाचं एज्युकेशनच आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही पैशाविषयी काय एज्युकेट होताय याच्यावर थोडंसं लक्ष द्या. तुमच्या घरात असलेली छोटी छोटी मुलं किंवा तुमची नंतरची पिढी पैशाविषयी काय एज्युकेट होते याची काळजी घ्या. कारण पैशाचं ऑफिशियल एज्युकेशन कुठेही मिळत नाही, ते तुमच्या घरातच होणार आहे. आजचा एवढाच मंत्र की पैशाचा प्रॉब्लेम हा पैशाविषयी ज्ञान मिळवल्याने सॉल्व्ह होतो. You must understand the finance. मित्रांनो, आज इथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडला याला लाईक करा, शेअर करा, मित्रांना पण पाठवा. मी असे असंख्य व्हिडिओ आपल्या तर आपल्यासाठी घेऊन येईल. लाईफ कॅटलिस्टची कमिटमेंटच ही आहे की आपलं लाईफ अतिशय चांगलं झालं पाहिजे. नमस्कार.